आणि मशीनसाठी बघा ही जागा मी केलेली आहे. तुम्हाला मी म्हणलं ना, माझ्याकडे स्टिचिंग मशीन आहे जुनी. घसा पूर्ण गेलेला आहे कामातून. लवकर बघ, हे बघ,
विषारी येतो.
मागे सर, मागे सर. हाय मैत्रिणींनो, कशा आहात सगळेजणी? आपल्या seemazende vlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तब्येत जरा डाऊन आहे, घशात थ्रोट इन्फेक्शन आहे, त्याच्यामुळे ना इतकी कणकणी आली आणि असं नाही का थंडी वाजून आलेली आहे, बहुतेक ताप वगैरे थोडासा ताप आहे आणि कंटिन्यू आहे ना असं झोपून राहावं असं वाटतंय. औषध आणावं म्हटलं होतं काल, पण थोडं एवढं नव्हतं काल इन्फेक्शन, त्याच्यामुळे मग मी काय केलं, मेडिकलमधनं एक गोळी घेऊन आले, पण त्याच्याने काय राहिलं नाही. तर मला वाटतं आता उद्या मला जावंच लागेल दवाखान्यामध्ये, कारण अगस्त्यला बरं नाही आहे, तर बहुतेक त्याच्या एकमेकांच्या वासाने होतं ना, आपल्याला पण होतं, तसं झालंय. मला पण घशात इन्फेक्शन, त्याच्यामुळे काय होतंय मुलांकडे ना लक्षच देता येत नाहीये. आणि मला असं वाटतं सारखं झोपून राहावं, पण झोपून पण राहता येत नाही, कारण इतकी कामं घरातली एकाच्या मागे एक असे असतात ना. आता सानीची परीक्षा पण आली, अभ्यास पण आहे तिचा, आणि घरातली पण आवरावरी भरपूर असती, स्वयंपाक असतो. तर आता खरंच रिअली अशी जास्त थंडी वाजून आल्यासारखी झाली आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये माझं थोडंसं काही ज्या 2-3 दिवसांमध्ये घडामोडी झाल्या ना त्या तुमच्याशी शेअर करायच्या आहेत. आणि बाळाचं बारसं वगैरे तर त्या दिवशी शेअर केलं. आणि मशीनसाठी बघा ही जागा मी केलेली आहे. तुम्हाला मी म्हणलं ना, माझ्याकडे स्टिचिंग मशीन आहे जुनी, जवळजवळ माझ्या लग्नाच्या अगोदर घेतलेली आहे, 12-1 वर्ष झाले. आणि खूप ऑल इन वन आहे, खूप हेवी आहे. एक मिनटं काढते. अशी ऑल इन वन आहे बघा. ह्याच्यामध्ये ना सगळं पिको होतो, सगळं स्टिचिंग होतं आणि एवढ्या प्रकारचे त्याच्यात असे स्टिचेस आपण करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारची शिलाई. आता तर मी ना अर्ध तर गोष्टी ह्यातले विसरलेली आहे, कारण कोरोनामध्ये जी बंद पडली त्याच्यानंतर वापरलेच नाही. आणि ते जे कबड आहे ना त्या कपाटामध्ये मी खाली आपलं जे काही बाथरूम क्लीन करायचं, हँडवॉश आणि साबण वगैरे ते ठेवते. बाथरूम क्लीन करायचं त्यात नाही आहे, बाथरूममध्येच आहे. पण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ना, हँडवॉश, साबण वगैरे ते तिथे खालच्या कप्प्यामध्ये आहे. आणि वरती माझं स्ट्रेटनर आणि ड्रायर आहे, हेअर ड्रायर. तर मध्ये थोडी जागा होती, त्यामध्ये मधल्या जागेमध्ये मी आता ह्याला बसवणार आहे. खूप हेवी मशीन आहे, छान आहे आणि लाईटवर चालणारी आहे, मेन म्हणजे novelची आहे.
तर रिपेअर करून आणलेली आहे फायनली. तुम्हाला दाखवेलच दुकान ते मी कुठं गेले होते रिपेअर करायला. 550 रुपये खर्च झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना बऱ्याचशा ज्या 2-3 दिवसांमध्ये घडामोडी झाल्या ना त्या सगळ्या दाखवणार आहे. संध्याकाळचे वाजलेत 6, अजून देवाला दिवाबत्ती वगैरे करायची. आत्ता जस्ट झाडून वगैरे झालं. मुलं बाहेर गेलेली आहेत, त्यांच्या पप्पांनी जरा राऊंडला नेलं संध्याकाळी. अगस्त्यला आहे ना संध्याकाळी राऊंड मारायची इतकी सवय आहे ना की तो लगेच डाडा आला की लगेच म्हणतो बाहेर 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 असं करतो, बाहेर जायचं असतं. घासा पूर्ण गेलेला आहे कामातून. आणि त्याच्यामुळे आहे ना आपल्या अमृतकथा चॅनलवर मला आता ना इतक्या स्टोऱ्या टाकायच्या होत्या, एवढे छान छान लेख टाकायचे होते, कथा टाकायच्या होत्या, पण मी व्हॉइस ओव्हर कसं देणार ना माझं थ्रोट इन्फेक्शनमुळे, त्याच्यामुळे मग मी स्टोरीसुद्धा तिथे टाकू शकत नाही आहे. तर असो, आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हॉइस ओव्हर करताना पण जरा थोडासा खोकल्यामुळे मला आवाज जर माझा वेगळा वाटला तर राग मानू नका, समजून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्यासारखे जे भजी लवर असतील ना त्यांना भजी कधीही दिली, सकाळी उठल्यावर दिली, रात्री झोपताना दिली, दुपारी दिली तरी कधीही खाऊ शकतील, इतकं भजी प्रेम असतं. आणि मी पण त्यातलीच एक आहे. तर थोडेसे ना स्लाईस राहिले होते सानवीला ना डब्यासाठी मी सँडविचला आणले होते, तर ब्रेड स्लाईस राहिले होते. तर म्हटलं आता सकाळी ना मला नाश्ता दुसरं काही बनवायचं खूप कंटाळा आला होता, तर म्हटलं स्लाईस ऑलरेडी आहे तर चला थोडे गरमागरम मस्त भजी काढूयात, कांदा भजी, गोल भजी आणि छान असं स्लाईस भजी आणि मस्त गरमागरम त्याच्यासोबत चहा तर पाहिजेलच. तर असा आपण नाश्ता करूयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला माझ्या 2 रेसिपी दिसतील, एक सकाळी नाश्त्याची आणि एक दुपारच्या आमच्या जेवणाची. तर नाश्त्याला मी मस्तपैकी भजीपाव, भजी आणि स्लाईस खाल्ली होती आणि त्याच्यासोबत हिरव्या मिरच्या तर पाहिजेलच. आणि मी आहे ना हिरव्या मिरच्या अशा कुरकुरीत तळते, म्हणजे जेव्हा आपण बाहेरून वडापाव वगैरे आणतो त्याच्यासोबतच्या ज्या मिरच्या असतात ना त्या जस्ट वरच्यावर अशा फ्राय केलेल्या असतात, पण मी ज्या मिरच्या तळते ना ते एकदम अशा कुरकुरीत तळते आणि मस्त वरनं मीठ टाकायचं. आहा हा, काय ते सुख, मस्तपैकी स्लाईस भजी आणि त्याच्याबरोबर त्या तळलेल्या मिरच्या आणि मीठ लावलेल्या बरं का. तर असा मस्तपैकी माझा नाश्ता झालेला आहे इथे तयार. आणि रात्रीचा ना थोडं भात उरला होता, मग भात मी तसं कधीच खात नाही, मस्तपैकी त्याला जिरी मोहरीची फोडणी द्यायची, कढीपत्ता टाकायचा मस्तपैकी भरपूर, थोडीशी लाल पावडर टाकायची, मीठ टाकायचं आणि छान असा गरमागरम परतायचा. इतका कमाल लागतो ना नाश्त्याला परतलेला रात्रीचा भात, वा. तर आपण मध्यमवर्गीय लोक मोस्टली रात्रीचा भात असा परतूनच खात असतो, क्वचित कधीतरी वायाला जातो, कारण आपण जास्त उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर शिळं न खाल्लेलंच चांगलं. तर असं इथं माझं पार्सल आलं आहे, मी तुम्हाला ते दाखवत आहे. मला आहे ना ॲक्च्युली हा जो ब्रश दिसतोय तुम्हाला छोटासा, तो घ्यायचा होता, कारण अगस्त्य सिपरणीच पाणी पितो आणि सानवीची पण पाणी प्यायची जी बाटली आहे शाळेची ती पण सिपरचीच आहे. आणि त्या ज्या पाईप असतात ना त्या सिपरचे, ते मला ना क्लीनच करता येत नव्हते, कारण माझ्याकडे जे दोन मोठे ब्रश आहेत ना बाटली घासायचे, छोटा जो ब्रश असतो ना पाईप घासायचा तो आलाच नव्हता. तर म्हटलं चला आपण ऑर्डर करूया, पण असा सिंगल असा ब्रश कुठंच म्हणजे मेशोवर आहे ना मिळत नव्हता. मग त्याच्यासोबत हे ना असे स्ट्रॉ होते या ऑर्डरमध्ये, या प्रोडक्टमध्ये. मग त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे चला, हे स्टेनलेस स्टीलचे स्ट्रॉ आहेत, कधीतरी काहीतरी सानवीला मी कोल्ड कॉफी करून देत असते किंवा काहीतरी ज्यूस आता उन्हाळ्यामध्ये जर काही बनवला तर त्याच्यासोबत हे स्ट्रॉ आपल्याला लागतात. हे वॉशेबल स्ट्रॉ आहेत, स्टीलचे आहेत आणि त्याची जी टोकं आहेत ना ती एकदम प्लेन आहेत, काही त्याला धार वगैरे काहीच नाही, म्हणजे लहान मुलांसाठी खूप सेफ आहे. त्यातले दोन स्ट्रॉ आहेत ते सरळ स्ट्रॉ आहेत आणि दोन स्ट्रॉ आहेत ना ते थोडेसे असे टर्न वाकड्यामध्ये आहे. पण मेन म्हणजे मला ब्रश हवा होता, तो ब्रश मला याच्यासोबत मिळालेला आहे. आता मी अगस्त्यचा सिपर सानवीची जी शाळेची पाणी प्यायची बाटली ती आरामात छान अशी घासू शकते, कारण लहान मुलांच्या बाटल्या स्वच्छच पाहिजे ॲक्च्युली. त्याच्यामध्ये खूप जास्त फंगस तयार होतं कधी कधी, ते आपल्याला दिसून येत नाही. अधूनमधून गरम पाण्याने पण मी आहे ना त्या गोष्टी विसळत असते बाटल्या वगैरे. आणि अगस्त्यला आहे ना सर्दी झाली आहे, बरेच दिवस झालं, म्हणजे आता एक 10-15 दिवस झालं, 2-3 दिवस बरं वाटतं परत सर्दी होते, 2-3 दिवस बरं वाटतं परत सर्दी होते. त्याच्यामुळे ना वाफ कंटिन्यू त्याला चालू आहे. माझ्याकडे ना असं वाफेचं मशीन आहे आणि त्याला आहे ना ॲक्च्युली आपण असं ऑक्सिजन मास्क लावतो ना त्या प्रकारे ह्याला आहे ना मास्क आहे, पण हा काय करतो मास्क असं ओढतो, त्याच्यामुळे मग मी डायरेक्टली जे त्याचा जो खालचा पोर्शन आहे ना त्यानेच मी त्याला वाफ देत आहे. कारण प्रत्येक ज्याच्या घरी बाळ आहे ना छोटं, त्यांनी ना अशी मशीन घ्यावीच. जास्त काही प्राईज नसते, हजारापर्यंत, 1000-1500पर्यंत अशी मशीन मिळून जाते. कारण जर आपण हेच क्लिनिकमध्ये लहान मुलांना वाफ द्यायला गेलो ना तर एका टायमाचे 50 ते 60 रुपये घेतात, आमच्या इथं तरी तोच रेट आहे. त्याच्यापेक्षा हे मशीन घेतलेलं बरं वाटलं ना, कधी पण आपण ते जस्ट औषध घेऊन यायचं फक्त मेडिकलमधनं डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलेलं, आणि आपल्या मुलांना आपण घरच्या घरी मस्तपैकी वाफ देऊ शकतो. आणि अगस्त्य काय करतो, त्याच्या नाकापाशी पकडलं ना ते वाफ की तो ते त्याला तोंडात घालायचं बघतो, त्याला प्रत्येक गोष्ट तोंडात घालायचं खूप वेळ आहे. आणि वाफ घ्यायचं सोडून आहे ना ह्याचं वेगळंच काहीतरी चालू असतं, त्याच्यामुळे त्याला खूप असं दाबून दाबून धरायला लागतं.
अगस्त्यला आमच्या खूप सर्दी झालीये, त्याच्यामुळे त्याला आता आम्ही असं वाफ देतोय. वाफ आहे ना बाबू, वाफ घेतो ना तू, वाफ घेतो ना? हो हो हो, हा
नीट बसायचं.
वा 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 वा.
बघ दादा कसं नाचतं, दादा बघ कसं नाचतं.
बाकी सगळ्या लहान मुलांच्या आहे ना दिवाळीच्या सुट्ट्या आत्ता सध्या चालू आहे, पण सानवीचीच नेमकी शाळा चालू झालेली आहे. त्याच्यामुळे आहे ना ह्या सुट्ट्यांमध्ये बाकीची मुलं एन्जॉय करतात, पण हिला बिचारीला अभ्यास करावा लागतो. भले तिला क्रिसमसची सुट्टी जास्त मिळते त्यावेळेला, पण ह्या मुलांच्या सगळ्यांच्या शाळा असतात. आणि आत्ता आहे ना त्यांच्या सुट्ट्या संपत आलेल्या होत्या आणि शेवटचा दिवस होता विकेंड, त्याच्यामध्ये ना ह्यांनी सगळ्यांनी पार्टी करायचं ठरवलं आणि मस्तपैकी छान असं बाहेरून थोडंसं काहीतरी स्नॅक्स वगैरे घेऊन आले आपापल्या पैशाने TTMMमध्ये. आणि माझ्या चुलत सासूबाईंच्या घरी आहे ना सगळेजण जमले आणि छान असे डान्स बिन्स करत बसले. तिथं आमचा महाराज आमचा अगस्त्य बघू शकता तुम्ही किती छान डान्स करतोय. पाय उडवणं, मान हलवणं ह्या सगळ्या गोष्टी त्याला डान्स आणि म्युझिकमध्ये त्याला खूप वेड आहे. आणि ह्यांची पार्टी आहे ना, ह्यांनी पण छोट्याने आमच्या खूप एन्जॉय केली. आणि आपल्याला ना कॉपीराईटचा व्हिडिओला धोका असल्यामुळे ना आपण कुठल्याही प्रकारची गाणी इथं लावू शकत नाही व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे बाहेरची जी गाणी आहेत ना ती मी म्यूट करत आहे. आणि हे बिचारे जी सगळी पोरं आहेत ना माझी, जी दिसत आहेत चिल्ली पिल्ली आमच्या शेजारची आसपासची, ती सगळी एकदम पटापट पटापट नाचताना तुम्हाला दिसत आहे, त्याबद्दल सॉरी. इथं बघू शकता तुम्ही, मी आहे ना धूप लावलं होतं देवघरामध्ये, भरपूर धूर वगैरे झाल्यामुळे मी काय केलं हॉलमध्ये आणून ठेवलं ते. आणि इतकं सुंदर असं ते धुराचं ते असं चित्र तयार झालं होतं ना, धुराचे लाईन्स, तर मला असं वाटलं की व्हिडिओमध्ये कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करायलाच पाहिजे. तर आपला असंच टाइमपास मी ते इथे कॅप्चर केलेले आहेत.
लवकर बघ, हे बघ,
विषारी येतो.
मागे सर, मागे सर, मागे
मागेच मी.
सर, ह्याला हात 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 पकडायचा, हात पकड त्याला दोन दोन.
तुम्ही हा थरार बघितला असेल, या सर्पमित्राने कसर साप पकडला. पूर्ण इथं समोर आहे ना आमच्या बांधकामाचे सामानाची पोती तिथं पडलेली आहेत आणि त्याच्यामध्ये हा साप घुसून बसला होता. आमच्या घराच्या आजूबाजूला ना इतकी झाडी आणि अडचण दड आहे ना की ते आमच्या एरियामध्ये ना दरवर्षी एक दोन तरी साप निघतात. म्हणजे माझ्याच घराच्या आजूबाजूला एक दोन तरी साप निघतात. तर त्याच्यामुळे इतकं टेन्शन येतं ना, लहान मुलं सारखे खेळत असतात इकडं तिकडं आणि हे असं साप निघाल्यामुळे ना खूप भीती वाटते. भले हा बिनविषारी होता पण तरी पण टेन्शन येतं ना, तस्कर म्हणून काहीतरी हा साप होता. आणि सर्पमित्र येईपर्यंत माझ्या जीवात जीवन होता की कधी एकदा पकडेल, कारण आहे लपून बसल्या म्हटल्यानंतर नंतर पण आपल्याला खूप भीती वाटत राहते ना.
snake snake, पाय पाय सांभाळा, पाय सांभाळा.
5 ऑपरेशन झाले, दोन्ही मांडीचे तबड्या काढून इकडे लावले.
अच्छा, हे सापाने झालंय,
सापाने झाले.
तू गप्प बसतो का? ते बघ snake बघ.
बरं नाही, हे द्या, झाकण द्या, झाकण द्या, झाकण झाकण.
आणि ह्या सर्पमित्राचा ना हातसुद्धा ह्या साप चावल्यामुळेच गेलेला आहे. ज्या हाताने त्यांनी पकडलेले ना त्या हाताला त्याला बोटच नाही आहेत, म्हणजे साप चावल्यामुळे त्याचे तिथे 2-3 ऑपरेशन्स वगैरे झालेले आहेत असं त्याचं म्हणणं आहे, तो सांगत होता. आणि हा त्यांनी मला वाटतं दुसरा तिसरा साप पकडलेला आहे. आम्ही कधीही आमच्या एरियामध्ये साप निघाला ना आम्ही मारत नाही, नेहमी या माणसाला फोन करतो, तो लगेच एक 10-15 मिनिटामध्ये येतो आणि हा साप पकडून देतो आणि लांब कुठेतरी सोडून येतो. तो माहिती नाही तो कुठं सोडतो, पण तो म्हटलं की आम्ही कात्रजमध्ये देऊन येतो वगैरे. तर अशा प्रकारे खूप खूप <laughs> टेन्शनचं काम आहे माझ्या घराच्या आजूबाजूला ह्या सापामुळे. तर असो, आज बऱ्याच दिवसांनी आहे ना बटर पनीर केलं होतं मी घरी. तर बटर पनीर मी कशी करते ना, एकदम साधं सिंपल पद्धतीने कांदा टोमॅटो भाजून घेते, खोबरं आणि एक 8-10 आहे ना काजूच्या पाकळ्या इथे घेतलेल्या आहे मी. आता हॉटेलमध्ये बघायला गेल्यानंतर भरपूर काजू कणी वापरतात अशा काही भाज्यांना, पण आपण आपल्या हिशोबाने म्हणजे एक 7-8 काजू पाकळ्या वापरू शकतो. जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त पण टाकू शकता. एक ग्रेव्हीला आहे ना असं थिकनेस येण्यासाठी, घट्टपणा येण्यासाठी काजू वापरायचे. इथे मी अख्खे काजू घेतलेले आहेत आणि छान अशी मऊ अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आलं लसूण आहे ना मी वरनं पेस्ट टाकणार आहे, कारण आलं लसणाची पेस्टचं आहे ना सध्या डीमार्टला पुड्या तिथे फ्री देत होते, तर त्या पुड्या मी आहेत. मी कधीच बाहेरची आलं लसूण पेस्ट वापरत नाही, मी नेहमी घरात फ्रेश करते. पण ह्या वेळेला म्हटलं की चला आपण ट्राय करून बघूया, टेस्ट करून बघूया. तर निलॉन का काहीतरी अशा कंपनीची आहे, खूप छान आहे ती आलं लसूण पेस्ट. बघूयात, मला जर दिसली ना सेपरेटली तर मी घेणार आहे. इथं बघू शकता तुम्ही, तीच मी इथं मसाल्यामध्ये घातलेली आहे. थोडंसं तेल आणि बटरवर जो आपण मसाला आत्ता वाटून घेतला ना तो टाकलेला आहे. छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये तिखट टाकण्यापूर्वी ना सानवीसाठी मी थोडासा मसाला बाजूला काढून घेत आहे, कारण मला एकदम स्पायसी झणझणीत करायचं होतं, मला गोड नव्हतं करायचं बटर पनीर. आणि सानवीला थोडंसं गोडमध्ये करणार होते मी, म्हणजे तिला पण थोडं तिखट टाकणारच आहे मी, पण माझ्या ह्याच्यामध्ये मी गोड किंवा साखर वगैरे काही टाकणार नव्हते. तर इथे छानपैकी ना लाल पावडर टाकली मी, लाल मिरची पावडर, बाकी कुठलेही मसाले काही जास्त टाकले नाहीत. आणि थोडंसं पनीर असं परतून घेतलं आणि एक उकळी येण्यापुरतं फक्त पाणी मी इथं टाकलेलं आहे, कारण आपलं पनीर पण आहे ना छान असं मऊ शिजलं पाहिजे. आणि बघू शकता इथं भाजी आपली तयार झालेली आहे बटर पनीरची. थिकनेस तुम्हाला जसा हवा त्याप्रमाणे ठेवायचा आहे, कारण आपण काजू टाकल्यामुळे ना नंतर आळून येते भाजी, त्याच्यामुळे थोडीशी ठेवताना ना पातळ ठेवायची, नंतर ती ऑटोमॅटिकली घट्ट होते. आणि वरण मस्तपैकी बटर टाकलेलं आहे, कारण बटर पनीर आहे. गोडीला साखर वगैरे मी काही टाकलेली नाही, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि इथे रेग्युलर जी आपली चपाती आहे ना त्यालाच मी ना मस्तपैकी बटर लावलेलं आहे आणि सानवीला दिलेलं आहे ॲज अ बटर रोटी म्हणून, कारण रोटी जस्ट काय आपल्याला गॅसवर शेकायची असते आणि तेच इकडे मी तिला चपातीला बटर लावून दिलेलं आहे. आणि मस्तपैकी बटर रोटी तिचा फेवरेट आयटम तिला आज खायला मिळालेला आहे.
इथे मशीन रिपेअरला टाकली होती मी, तर मशीन घ्यायला आलेली आहे मी. मशीन झाली आता म्हणतायत ते, तर चला बघूयात मशीन रिपेअर झाली आहे का.
शिवण क्लास आहे ना मी दहावीला शिकले होते. दहावीच्या ज्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतात ना त्यावेळेला मी शिकले होते. त्याच्यामध्ये सगळं म्हणजे ड्रेसपासून ब्लाऊजपर्यंत, आंगड्या टोपड्यापासून सुरुवात असते त्या क्लासची. तर ते सगळं शिकलेली आहे मी. मुलांचे शर्ट वगैरे सगळं त्याच्यामध्ये कवर होतं. आणि तेव्हा जे शिकले आणि ब्लाऊजमध्ये खूप छान परफेक्शन झालं होतं माझं. ड्रेस पण मी माझे खूप छान वेगवेगळ्या प्रकारचे शिकायचे. पण त्याच्यानंतर आहे ना पुढचं शिक्षण, नंतर कॉलेज आणि ऑफिस या सगळ्या गोष्टींमध्ये ना माझं शिवणाचं जे काम आहे ना ते मागे पडलं आणि हळूहळू मी विसरूनच गेले. फक्त आहे ना टिपा मारायला घरातले काही उसवलेलं आहे किंवा पडदे वगैरे शिवायचे आहेत, अशा सगळ्या गोष्टींसाठीच फक्त मी ह्या शिलाई मशीनचा उपयोग करायला लागले. पण आता असं वाटतं की आता जर फ्री वेळ मिळाला ना तर परत एकदा ब्लाऊज वगैरे माझे का होईना माझे मला मला शिवायचे आहेत. आणि परत एकदा वेळात वेळ काढून अगस्त्यचं जसं काही तो जरा हळूहळू सेटल होईल ना तसं तसं आहे ना मी ह्या मशीनचा उपयोग करून घेणार आहे. घरी आहे तर का नाही करायचं, आणि माझ्या अंगात कला आहे तर का नाही आपण ती वापरायची. तर ब्लाऊज आणि बाकीचं स्टिचिंग आहे ना मी करायची नक्की प्रयत्न करणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आठवड्यातून एकदा आहे ना मी पूर्ण असं किचन क्लिनिंग करत असते. पूर्ण ओटा मस्तपैकी घासून वगैरे सगळं तारेच्या घासणीने मी घासते. जो आपली जी शेगडी असते ना ती तारेच्या घासणीने घासते, कारण माझी स्टीलची शेगडी आहे, वरण फक्त त्याला काचेचा टॉप आहे, पण बाकीचं पूर्ण जी बॉडी आहे त्याची ती पूर्ण स्टीलची आहे. त्याच्यामुळे मी काय करत असते, तारेच्या घासणीने घासते. त्याच्यामुळे काय होतं, जे तेलकट वगैरे जे जमा झालेलं आहे किंवा पिठामुळे ना घट्ट असं जे जमा होतं तेलकट तेलकट ते सगळं निघून जातं आणि काळं जे होतं ना बर्नर साईडचे ते पण निघून जातात. त्याच्यामुळे मग तारेच्या घासणीने पूर्ण घासून ओटा पण एकदम स्वच्छ करून वायपरने पूर्ण पाणी वगैरे पूर्ण काढायचं. आणि सर्वात पहिलं म्हणजे ओट्यावरचं सगळं सामान थोडंसं जे काय असेल आपलं ते स्टँड वगैरे, चहा पावडरचे डबे वगैरे ते सगळं खाली घ्यायचं. आणि नुसतंच किचन ओटा घासून धुवून फायदा नसतो, त्याच्यानंतर जे खाली पाणी आलेलं असतं ते पण आपल्याला पुसायला पाहिजे. आपले जे ट्रॉले असतात खालच्या त्याच्या दरवाजांवर ओघळ आलेले असतात, त्याच्यानंतर थोडेसे पिठाचे हात लागलेले असतात, तिथं लगोलग मी कापड मारून घेते. आणि त्याच्यानंतर सिंक पण आहे ना पूर्णतः मस्तपैकी घासून घेते, कारण माझं स्टीलचा सिंक आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर आहे ना एक तरी रोज हात मारावाच लागतो. रात्री झोपताना पण मी हा एक साबणाचा मस्तपैकी घासणी त्याची जी आहे ना मी ती बाजूलाच ठेवलेली आहे, सेपरेट घासणी, ती कुठेही मी दुसरीकडे वापरत नाही, ना भांड्याला ना गॅस स्टॉपला ना ओट्याला. खिडकीत बघू शकता वरती तुम्ही दोन घासण्या ठेवलेल्या आहेत मी, त्या फक्त आणि फक्त सिंक घासण्यासाठी आहेत, बाकी त्या घासण्या मी कुठेही वापरत नाही, त्या त्याच्या सेपरेट असतात. तर अशा प्रकारे मस्तपैकी माझं रात्रीचं किचन क्लिनिंग पण झालेलं आहे. मला ना रोज ओटा साफ असल्याशिवाय ना मला रात्रीची झोपच येत नाही, कारण ओटा आपला किचनचा सगळं स्वच्छ बिच्छ करून मग माझ्या दिवसाचा एंड होतो असं म्हणायला पाहिजे. आणि इथं पूर्ण माझ्या दिवसाचा एंड झालेला आहे. छान असं किचन वगैरे माझं क्लीन झालेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी मी तुमच्याशी शेअर केल्या, त्या तुम्हाला कशा वाटल्या ते मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक जरूर करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.